अयोध्येतील राम मंदिरावर उभारल्या जाणाऱ्या ध्वजावर सूर्य, ओम आणि कोविदार वृक्षाचे चिन्ह आहे. पण याचा अर्थ काय? सूर्य हे फक्त तेजाचं प्रतीक नाही, ते आहे इक्ष्वाकू वंशाचं चिन्ह, म्हणजेच तो वंश ज्यात प्रभू श्री रामाचा जन्म झाला. दुसरं चिन्ह आहे ओम, हिंदू धर्मातील सर्वात पवित्र नाद, सृष्टीच्या आरंभाचं, ऊर्जेचं आणि आत्मज्ञानाचं प्रतीक. आणि आता सर्वात रहस्यमय कोविदार वृक्ष. पुराणानुसार हा वृक्ष पारिजात आणि मंदार यांच्या मिश्रणातून निर्माण झालेला कल्पवृक्ष, इच्छा पूर्ण करणारा वृक्ष म्हणून ओळखला जातो. लक्ष्मणाच्या रथावरील ध्वजावरही याच वृक्षाचं चिन्ह होतं. आयुर्वेदातही या वृक्षाचं महत्त्व सांगितलं आहे. हा ध्वज साधा कापडाचा नाही, तो पॅराशूट फॅब्रिक पासून बनवलेला आहे, जेणेकरून तिन्ही ऋतूंमध्ये त्याची शोभा अबाधित राहील. तब्बल 22 फूट लांब आणि 11 फूट रुंदीचा हा ऐतिहासिक ध्वज आज रामलल्लाच्या मंदिरावर उभारण्यात आला आहे. या ऐतिहासिक क्षणी तुमच्या काय भावना आहेत, आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा Jabari Khabari.